तर मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये किंवा पी सीवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये बांधकाम कामगार असं सर्च करायचं आहे. बांधकाम कामगार सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्यासमोर पहिली लिंक ओपन होईल, महा बी ओ सी डब्ल्यू या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर बांधकाम कामगारचा इंटरफेस ओपन झालेला आहे, म्हणजे official website. Official website open झाल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बांधकाम कामगार नोंदणी, दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, ऑनलाईन नूतनीकरण नोंदणी, दाव्याची तारीख बदला, बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, सहा नंबरला ऑप्शन आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला, या बाणावरती क्लिक करायचं आहे. या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आधार नंबर एंटर करायला सांगत आहे. या ठिकाणी ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली आहे त्या व्यक्तीचं आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर करून घेतल्याच्या नंतर खाली करंट युज्ड मोबाईल नंबर, म्हणजे बांधकाम कामगार कार्ड काढता वेळेस जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर करून घेतल्याच्या नंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी येथे एंटर करून ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर B O C W profile open झालेले आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ प्रोफाईल दिसत आहे. तर या ठिकाणी आपली माहिती दिसत आहे, ॲप्लिकेशन नेम, मोबाईल नंबर. तर या ठिकाणी आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर सगळ्यात खालती ऑप्शन आहे ई कार्ड. तर या ई कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जर पहिल्यांदाच कार्ड काढला असेल तर ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट असा आपल्याला ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपला ओळखपत्र ई कार्ड डाउनलोड झालेला आहे. तर प्रिंट या बटनावरती क्लिक करून आपल्याला कार्ड प्रिंट करून घ्यायचं आहे किंवा डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर या बांधकाम कामगाराने रिन्यू देखील केलेला आहे. तर आपल्याला ई कार्ड रिन्युअल प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करून हे ओळखपत्र प्रिंट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती बांधकाम कामगार स्मार्ट ई कार्ड डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.